ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो आता रविराज आणि प्रियाचा खरा बाप यांची भेट झाली आणि पैशाच्या लालची खऱ्या बापाने आता असं काही सत्य रविराजांच्या समोर आणलंय की ज्याच्यामुळे रविराजांचे आता इकडे पायाखालची जमीन हादरले. नक्की काय घडलंय? प्रिया आता यांची मुलगी आहे हे सत्य कसं समजले पाहूया. इकडे अर्जुनला इन्स्पेक्टर सावंतांचा कॉल आलेला आहे. इन्स्पेक्टर सावंतनी अर्जुनला सांगितलेलं आहे की म्हणजे तुम्ही ज्या मुलीची मिसिंग कंप्लेंट शोधताय की कुणी तिची हे केलेली आहे का बबली, तर त्यांची एक मिसिंग कंप्लेंट करण्यात आलेली होती. यावरती अर्जुन म्हणतो कुणी केली होती? यावरती मग लगेचच सावंत सांगायला लागतात एक सदाशिव लोखंडे नावाचे माणूस आहेत आणि त्याच माणसाने मिसिंग कंप्लेंट केलेली होती. असं म्हटल्यावरती मग आता सदाशिव लोखंडे टेलर आहेत ते आणि त्यांचा ॲड्रेस दिला जातो. त्यांचा ॲड्रेस मिळाल्यावरती मग लगेचच आता इकडे अर्जुन म्हणतो ठीक आहे मी तिकडे पोहोच. आता इकडे महिपत आलेला असतो आणि तो आता पाटीलला सांगतो बरोबर काम केलेलं आहेस, तुम्ही जे काही काम केलं त्याचा मोबदला मिळेल, पण त्याचं अजून एक तुम्हाला काम करावं लागेल. त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो की सांगा ना सर काय करू. यावरती महिपत म्हणतो आता काय करायचंय माहितीये का, तर ते सदानंद लोखंडेला मॅनेज करायचं आहे. अर्जुनला जाऊन भेटून येऊ दे आणि त्यानंतर तू सदानंद लोखंडेला भेट, आपल्या ह्याच्यात काय पडायला नको, ही मिसिंग कंप्लेंट केलेली आहे या संदर्भात भेटायचं आणि त्यानंतर मग आता मी जे काही सांगतोय ते त्याला सांगायला सांगायचं. आता हे सगळं जे काही महिपत करत असतो ते प्रियाला एक्सपोज करण्यासाठी. मुळातच प्रियाला या सगळ्यामध्ये आता एक्सपोज करायचं आणि प्रिया खरी तन्वी नाही आहे हे आपण नाही सांगायचं, तर ते वेगळ्या मार्गाने आता समोर आलं पाहिजे असा आता हा सगळा महिपतचा हेतू असतो. पण यामागे त्याचा हेतू एक वेगळा सुद्धा असतो आणि या सगळ्यामध्ये आता महिपत जो काय डाव खेळणार असतो त्यात प्रिया अडकणार असते. आता इकडे लगेचच सांगतो नागराज की तुला माहिती आहे का तुझ्या खऱ्या आई वडिलांपर्यंत आता सगळे पोहोचणार आहेत. तुझ्या खरे आई वडील कोण आहेत माहिती आहे? सदानंद लोखंडे आणि त्याची बायको, हे दोघं जण खरे आई वडील आहेत. असं म्हटल्यावर ती मग लगेच प्रिया गडबडते आणि यावरती आता इकडे नागराज सांगायला लागतो महिपतने अचूक व्यवस्था तुझी आता केलेली आहे, तुला त्याच्यापर्यंत आता पोहोचता सुद्धा येणार नाहीये आणि तुझं सत्य बाहेर येणार. प्रिया विचार करते नाही नाही काही झालं तरी मला या सदानंद लोखंडेला जाऊन भेटून मॅनेज करायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आता प्रियाला तिकडे पाठवण्याचा हा डाव सुद्धा महिपत आणि आता नागराजचाच असतो. बरं हे सगळं चालू असताना मग ताबडतोब इकडे लगेचच आता अर्जुन आलेला असतो आणि तो म्हणतो मला खरं तर माझ्या बायकोचे काही कपडे शिवायला टाकायचे आणि त्यासाठी मी इकडे तुम्हाला भेटायला आलेलो आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे. यावरती मग लगेचच आता महिपत ते कपडे म्हणजे इकडे आता तो कपडे सदानंद घेतो आणि आत येतो. अर्जुन तो फोटो पाहतो. फोटो पाहिल्यावरती अर्जुनच्या लक्षात येतं की ह्या 5 मुली आहेत आणि त्यातली जी छोटी मुलगी आहे ती म्हणजे बबली. आता तीच बबलीचा फोटो सायलीचा फोटो म्हणून अर्जुनच्या हाती लागलेला असतो. लगेचच अर्जुनला कळतं की हे सदानंद टेलर म्हणजेच आता सायलीचे आई वडील असा त्याचा गैरसमज होतो. मग त्यानंतर लगेचच आता तो सांगायला लागतो की तुम्ही हे फोटो, यावरती तो म्हणतो हो या माझ्या 5 मुली. यावरती अर्जुन सांगायला लागतो मग यातली ही छोटी मुलगी तुमची. यावरती तो म्हणतो खरं सांगायचं तर ही छोटी मुलगी आमची हरवलेली होती. यावरती अर्जुनला कन्फर्म होतं. तितक्यात त्याची बायको येते आणि ती म्हणते हो हो ही मुलगी आमची हरवलेली होती, पण या सगळ्यामध्ये आता ती कुठे आहे काय आहे याचा शोध घेण्याचा आम्ही प्रयत्न केला पण ती काही आम्हाला भेटली नाही. आता अर्जुनला हे कन्फर्म होतं, पण इथेच खरा ट्विस्ट येतो, कारण महिपतला अर्जुनला ही प्रियाची आई आहे हे सांगायचं असतं. आणि त्यानंतर मग तरी सुद्धा अर्जुन आता विचार करतो नाही नाही काही झालं तरी सुद्धा मला आता कन्फर्म केल्याशिवाय आता ही गोष्ट करायलाच नको. म्हणून अर्जुन म्हणतो अच्छा मी तुमच्या मुलीचा शोध घेऊ शकतो. सदानंद म्हणतो नाही नाही कशाला कशाला, झालं ते सगळं आता. सदानंदला खरं तर काही ती मुलगी नकोच असते. यावरती अर्जुन म्हणतो असं नाही अहो तुमची मुलगी मोठी झाली असेल, काहीतरी चांगलं करत असेल. लालची सदानंद लगेचच सांगायला लागतो हो हो बरोबर आहे, तुम्ही मला सांगा कुठे असेल आमची मुलगी. यावरती अर्जुन म्हणतो तसं मला काही माहित नाही, पण तुम्ही जर का तुमच्या मुलीची काहीतरी खूण वगैरे सांगितली तर. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो म्हणजे तो काही बोलणार तर बायको पटकन बोलून जाते हो हो आहे ना माझ्या मुलीची खूण आहे. असं म्हटल्यावरती ती सांगते खरं तर माझी मुलगी हिच्या दंडावरती एक महालक्ष्मीचं गोंधळ आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सदाशिव तिला चिडतो आणि काय चाललंय तुझं, तुला कशाला हे सगळं करायला पाहिजे असं म्हणायला लागतो. त्यावरती ती गप्प बसते आणि अर्जुनला कळतं की मी सायलीच्या दंडावरती कधी खूण पाहिली नाही, ठीक आहे माझ्याकडून म्हणजे नसेल राहिली असेल पण ठीक आहे मी एकदा बघून घेतो असं आता अर्जुन विचार करायला लागतो. ज्या वेळेला आता इकडे अर्जुन हे सगळं विचार करत असतो तो आता घरी येतो आणि त्याच वेळेला इकडे मोठा ट्विस्ट महिपत आता ताबडतोब हवालदाराला तो सांगतो मिसिंग कंप्लेंटमध्ये जी काही आता नोंद केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक गोष्ट टाकायची आहे की दंडावरती गोंधळ आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो काळजी करू नका, बरोबर काय ते काम करतो. आता लगेचच महिपतला हे कळवलं जातं की त्या दंडावरती खूण आहे, तुम्ही बघा की प्रियाच्या दंडावरती खूण आहे की नाहीये आणि ते सगळं सत्य समोर आणा. लगेचच आता इकडे नागराज विचार करतो आता ह्या प्रियाच्या दंडावरची खूण कशी काय बघायची, म्हणजे जर का प्रियाचा दंड बघण्या इतपत काही म्हणजे तसा तो काही करू शकत नसतो, काय करू काय करू हे त्याला काहीच कळत नसतं. मग त्यानंतर महिपत आता इकडे युक्ती करतो. महिपत प्रियाच्या इकडे येतो आणि प्रियाला सांगायला लागतो तुला माहिती आहे का तुझी खूप मोठी आता हे समजलेलं आहे, तुझं खूप मोठं गुपित समजलेलं आहे. मुळातच तुझ्या पायावरचं तू जे काही तुळशीपत्राचा टॅटू काढून घेतलायस ना, तो टॅटू समजलाय आणि त्यामुळे आता मात्र खूप मोठा तुला धक्का बसणार आहे, कारण तो टॅटू खरा नाही. यावरती प्रिया म्हणते, तो टॅटू खरा नाहीये हे कोण सिद्ध करणार आहे, हे कुणीही सिद्ध करू शकतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, असं अगं कोण सिद्ध का नाही करणार आहे, कारण तुझ्या हातावरती असलेली महालक्ष्मीची खूण ही तर आहेच ना. आता प्रिया गडबडते, काय करू, यांना कसं काय कळलं हे सगळं, असं म्हणत मग मात्र प्रियाला धक्काच बसतो आणि आता महिपतने किंवा नागराजने सोडलेलं हे पिल्लू आता बरोबर कामी येत. आता अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यावरती तो आता सायलीची भेट घेतो. त्याला आता सायलीच्या हातावरील ती महालक्ष्मीच्या टॅटूची खूण पाहिजे असते किंवा गोंधळाची खूण पाहिजे असते आणि त्यावरती मग तो आता सायलीला म्हणाला, तो सायली तुझ्या हातावरती एखादी देवी आईचं गोंधळ वगैरे आहे का? सायली म्हणते, नाही अर्जुन सर, माझ्या हातावरती कसं काय असेल? यावरती तो म्हणतो, मग एखादी जन्मखूण? यावरती सायली म्हणते, हा जन्मखूण तर माझी आहे. यावरती सायली सांगायला लागते, माझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे. आता अर्जुन अजून कन्फ्युज होतो, काय बोलतेस तू बायको? यावरती ती सांगते, हो. त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, एक मिनिट एक मिनिट, म्हणजे तुम्ही जन्मखूण दंडावरची म्हणताय? आहो दंडावरची जन्मखूण तर आता प्रियाची आहे. आता एक एक करत अशा गोष्टी उलगडायला लागल्यात आणि अर्जुन तर कन्फ्युजच झालाय. आता हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी अर्जुन विचार करतो की काही झालं तरी सुद्धा मला आता रविराजांची भेट घेतली पाहिजे, कारण एक निष्णात वकीलच मला आता या सगळ्यामध्ये नक्कीच मदत करू शकतो, असा तो विचार करायला लागतो. आणि त्यानंतर मग आता अर्जुन रविराजांची भेट घेण्याचा निर्णय घेतो. अर्जुन आता लगेचच रविराजांना भेटायचं ठरवतो आणि जे काही कन्फ्युजन आता आहे ते दूर करावं असा तो विचार करायला लागतो. त्याच वेळेला इकडे आता प्रिया सांगत असते अश्विनला, अश्विन मला जरा बाहेर जायचंय. अश्विन म्हणत असतो, हे बघ तू स्वतःला त्रास करून कुठेही जाण्याचं काम करू नकोस, काय माहितीये का, आता इकडे घराबाहेर पडू नकोस, कसं आहे तुझी तब्येत अजून नाजूक आणि हे. यावरती ती सांगते, नाही मला जायचंय. प्रियाला जायचं असतं ते म्हणजे तिचं टॅटू रिमूव्ह करायला, आपल्या हातावरचा टॅटू रिमूव्ह करण्यासाठी प्रिया चाललेली आहे आणि हाच महिपतचा डाव असतो. आणि इकडे आता अश्विन मात्र प्रियाला अडकवून ठेवतो. प्रिया चांगलीच चिडते आणि ती रूममध्ये येते. तोपर्यंत आता अर्जुन आलेला रविराजांना भेटायला. रविराजांना भेटायला आल्यावरती आता मात्र अर्जुन इकडे सांगायला लागतो, सिनियर मला आता खूप तुझी महत्वाची माहिती तुला द्यायची आहे आणि मदत सुद्धा हवी. त्यावरती रविराज म्हणतात, बोल ना. यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, मी न मला जे सापडला हे सगळं त्याच्यातून मी आता बबली म्हणजे त्या मुलीचं नाव एक हरवलेला बबली, तिची मिसिंग कंप्लेंट होती, ती मिसिंग कंप्लेंट मला सावंतने दिली. त्या सावंतने दिलेल्या मिसिंग कंप्लेंटवरून मी गेलो होतो सदानंद लोखंडे या टेलरकडे, त्यांनी दिली होती त्यांची छोटी मुलगी बबली आणि तिचाच फोटो सायलीच्या गाठोड्यात सापडला. रविराज म्हणतात म्हणजे म्हणजे तुला सायलीचे आई वडील सापडले? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो नाही, पण तिथे गेल्यावरती एक वेगळं सत्य समोर आलं. यावरती रविराज म्हणतात म्हणजे काय? त्यावरती अर्जुन घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि तिकडे गेल्यावरती मला आता हे समजलं की आता त्यांच्या मुलीच्या छोटी बबली जिची त्यांनी मिसिंग कंप्लेंट नोंदवलेली आहे तिच्या हातावरती टॅटू आहे. असं म्हटल्यावरती मग रविराज म्हणतात मग काय प्रॉब्लेम काय? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो प्रॉब्लेम हा झालाय की आता इकडे मी सायलीच्या हातावरती टॅटू बघायला गेलो तर तो टॅटूच नाहीये. रविराज म्हणतात हे काय कन्फ्युजन आहे? यावरती मग आता अर्जुन सांगतो आणि त्याच्यापेक्षा जास्त कन्फ्युजन हे आहे की सायलीच्या हातावरती टॅटू नसून ते गोंधण प्रियाच्या हातावरती आहे. रविराजांना म्हणतात काय बोलतोयस तू, तन्वीच्या हातावरती नाहीये असं गोंधण. यावरती अर्जुन म्हणतो तू कधी तिचा हात पाहिलास का? यावरती ते म्हणतात नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो अजून गोष्ट ऐक, ज्या वेळेला मी सायलीला जन्मखूण जन्मखूण म्हटलं तेव्हा तिने मला सांगितलं की प्रियाच्या हातावरती हे गोंधण आहे आणि त्यावरती तिने तिची जन्मखूण सांगितली आणि ती म्हणजे तिच्या पायावरील तुळशीपत्र. हे ऐकल्यावरती रविराजांना तर आता विश्वासच बसत नाही, काय चाललंय आपल्यासोबत? अर्जुन म्हणतो हो सिनियर, ज्याप्रमाणे तुला कन्फ्युजन झालंय ना त्याचप्रमाणे मला तर खूपच कन्फ्युजन झालेलं आहे की हे सगळं काय चाललंय. आणि त्यावरती मग आता रविराज म्हणतात सायली खोटं बोलणं शक्यच नाहीये, पण मग मी तन्वीच्या पायावरती जी खूण बघून घेतली ती काय? अर्जुन म्हणतो खूप सारं कन्फ्युजन आहे, आपल्याला लवकरात लवकर काय ते क्लिअर करायला पाहिजे. रविराज म्हणतात तू एक काम कर ना, मला त्या सदानंद लोखंडे यांची भेट घडवून दिलीस तर मला कळेल सगळं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे आपण जाऊया. असं म्हणत दोघं जण ज्या वेळेला जायला निघतात त्याच वेळेला आता इकडे लपून छपून कोणीतरी आपली गोष्ट ऐकतंय हे समजल्यावरती अर्जुन म्हणतो कदाचित तन्वीने ऐकलं असेल का? रविराज म्हणतात एक काम करतो मी आता तन्वीला रूममध्ये लॉक करून ठेवतो, ती काहीही कारस्थान करू शकणार नाही. इकडे तोपर्यंत आता महिपतची दुसरी खेळी सुरू होते. महिपत लगेचच आपल्या माणसाला कॉल करतो आणि माणसाला कॉल करून तो सांगतो चला वेळ आलेली आहे सत्याचा उलगडा करण्याची, सदानंद लोखंडे यांच्याकडे जा, त्याला पैसे चार आणि पुढचा प्लॅन आपला यशस्वी कर. झालेला आहे तो म्हणजे महिपत सांगतो की रविराज किल्लेदार त्यांच्याकडे चाललेला आहे, सगळं काय ते क्लिअर होऊन जाऊ दे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे महिपतने केलेल्या प्लॅननुसार ताबडतोब आता रविराज तो फोटो घेऊन निघालेले आहेत, ते म्हणजे आता सदानंद लोखंडे. निघता निघता प्रिया बाहेर जायला निघालेली असताना रविराज सांगतात अश्विन या मुलीला घरात डांबून ठेव. यावरती अश्विनला कन्फ्यूज होतो, काय बोलताय तुम्ही रविराज काका, काय बोलताय, का डांबून ठेवायचंय तिला? असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात ते सगळं जे काही आहे ना ते मी घरी आलो ना की सांगेन, सध्या मी जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर, तुला जितकं सांगितलंय तितकं करायचं. आणि आता हिला हिला काही झालं तरी सुद्धा आता रूमच्या बाहेर ही आली नाही पाहिजे, कळतंय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे खूप मोठं कन्फ्युजन होतं. म्हणजे आता इकडे अश्विनला कन्फ्युजन होतं आणि तो म्हणतो काय झालंय? यावरती रविराज म्हणतात आल्यावरती सगळं सत्य सांगितलं तर चालेल, तेवढा विश्वास ठेवतोस माझ्यावरती? यावरती आता इकडे अश्विन म्हणतो ठीक आहे. आणि ताबडतोब अश्विन आता प्रियाला या सगळ्यामध्ये लगेचच डांबून ठेवायला निघतो. ज्या वेळेला अश्विन आता प्रियाला डांबून ठेवतो, रविराज आलेले आहेत प्रियाच्या खऱ्या वडिलांकडे आणि त्याच वेळेला प्रियाच्या खऱ्या वडिलांकडे सत्याचा उलगडा असा सदानंद लोखंडे आता इकडे सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आता माझी मुलगी बबली ही आता खरं तर खूपच विचित्र मुलगी होती आणि ती विचित्र मुलगी ज्या वेळेला आता इकडून निघून गेली ना त्यावेळेला आता खरं तर आम्ही सुखी झालो. म्हणजे आता इतकी विचित्र मुलगी होती की आता आमच्याच घरात चोरी केली, आमच्याच घरात मारहाण केली आणि निघून गेली 2-3 बहिणींना. आणि खरं सांगायचं तर आता तिला शोधण्याचा प्रयत्न केला खरा, पण आम्हाला ती नाही येईल तर बरं असं वाटत होतं. रविराज हे सगळं ऐकल्यावरती त्यांना धक्का बसतो आणि ते सांगायला लागतात तुमच्या मुलीच्या पायावरती कोणती आता तुळशीपत्राची खूण होती का? यावरती तो सांगतो नाही नाही, तस तुळशीपत्राची खूण कसली खूण, तिच्या हातावरती गोंजण होतं. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात तुम्ही तिच्या अजून फोटो द्याल. आता रविराजांना खात्री झालेली आहे की ही प्रिया नाहीये, म्हणजे ही तन्वी नाहीये, ही प्रिया आहे. ते घरी येतात, प्रियाचा हात धरतात, तिला फरफटत आता हक्कलपट्टी. सदानंद लोखंडेंनी सगळं सत्य उलगडलेलं आहे आणि त्यानंतर प्रियाची या घरातून कायमची हक्कलपट्टी सुद्धा झालेली आहे.